आता तुम्हाला मी ऊस दाखवणार आहे. हे का, हे जे तुम्हाला ऊस दिसत आहे, ही ऊस मार्च महिन्यामध्ये लावण केलेली आहे. तरी आता जवळपास 9-10 टिपऱ्यावर हा ऊस आहे. ऊसाची जात आहे 91010. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ऊसाची थोडी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही ऊस 91010 म्हणजे हे गाळण्यासाठी नंबर 1. ह्याच्यामध्ये गूळसुद्धा नंबर 1 निघतो आणि गुळाचं प्रमाण जास्त असल्यामुळं कमीत कमी 11व्या महिन्यामध्ये पडल्यास आपल्याला हे गाळायला तयार होतो ऊस. आणि ह्याची गुळाची क्वालिटीसुद्धा अशी नंबर 1 निघते की भावसुद्धा 100-200 रुपये आपल्याला जास्त लागतो. तरी हा ऊस बघा, हो का, हे ऊस आता जवळपास 10, 11, 12 टिपऱ्यावर ऊस आहे. आणि ह्या ऊसाला हो का डुकराचा त्रास होणे म्हणून चारी बाजूनं अशी जाळी लावलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पण अशी जाळी लावून ऊसाचे संरक्षण करू शकता.